शौचालय बांधकाम झालं आणि इथं या ठिकाणी स्वच्छतेच्या गाड्या तुम्ही घेतलेल्या आहेत, तर त्या वापरात नाही आहे.
हो. सर, आणखीन त्या कामात सर त्या कामात साहेब, ते काम आणखी अर्धवट काम आहे सर, ते काम आणखी अर्धवट काम आहे, ते काम पूर्ण झालं नाही. त्या कामात त्या कामाचं अजून आज सर ते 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 काम सर ते बांधकाम चालू आहे त्याचं आणखी.
काय अर्धवट? काय अर्धवट आहे? जे आहे ते पण जे आहे ते भ्रष्टाचार रजिस्टरवर नोंद आहे.
ते मुरुम टाकायची हजार रुपये लागते म्हणे.
तुमच्या घरासमोर टाकायला
तुम्हाला तीन ट्रिप लागेल तर तीन हजार द्या म्हणे. यांनी म्हटलं.
कोणाला दिलं?
कोणाजवळ दिले तुम्ही?
तर याला ग्रामसेवक साहेब.
मला पैसे दिले केव्हा दिले, कोण दिले पैसे?
हो सर.
खोटं कमी बोला साहेब तुम्ही. आता एवढे लोक आहेत, आता तुम्हाला माझ्याकडे फोटो आहेत का म्हणून?
नाही,
नाही सर, मागणी आहे यांची पैशाची.
मागणी होती की नाही?
टाकण्यासाठी
सरपंच आलता, सरपंच आलता.
सर,
तिसरा विजिट भेटलं या लोकांच्या रात्रीचे अकरा वाजता मला लाच देण्यासाठी हे इथं आले होते. त्यांचं पण माझ्या व्हिडिओ आहे. तुम्ही तुम्ही कानात मी गोष्ट म्हणले की पैसे घ्या, इथून उठून जा.
अच्छा.
ग्रामसेवक साहेब होते आणि बीडीओ साहेब माझ्या बसून होते, बाकी हे सगळे बॅच सगळे मागवते. काल रात्रीची गोष्ट सर, हा हा पोस्टर बघा सर, हा हा- हा साईडचा याच्यात सगळा पेट्रोल होता. आम्हाला जीवे मारायची जीव जीवाने मारायची प्रयत्न यांची होती ग्रामपंचायतची. आमच्या जीवाला काय झालं, याची जिम्मेदारी ग्रामपंचायत घेईल.
आमच्या घरासमोरून नाले नाही, आम्हाला घरी जाण्यासाठी रस्ते नाही आणि सरपंचाच्या घरी काऊन रस्ते?
ग्रामपंचायतच्या भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावर ग्रामसेवक तथा नागरिक आमने सामने.
कुठे गेले? बरखास्त करा ही सगळे. कळलं? परत आम्ही सभा घेऊ, परत माणसं निवडू. तुम्ही सगळे खाणारे आहेत.
पूर्ण ग्रामपंचायत
आमच्या घरी नाले नाही, मुलाला दहा दहा हजार रुपये दोन वेळा लावले, एका एका महिन्यात डायऱ्या झाल्या. चला माझी सांडपाणी किती वेळा सगळ्या घरासमोर येतं सगळ्या लोकांचा माझ्या.
आमरण उपोषणाचा तिसरा दिवस. उपोषणकर्त्याने ग्रामसेवकास चांगलेच धारेवर धरले. नागरिकांच्या प्रश्नांची उत्तरे देताना ग्रामसेवक ततमम करतो. पुसद पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या कृष्णानगर ग्रामपंचायत अंतर्गत मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याची बाब गावातील सामाजिक कार्यकर्ते यांच्या लक्षात आली. शासकीय निधीचा गैरवापर होत असल्याने याला वाचा फोडण्यासाठी माहिती अधिकार कायद्याचा वापर करीत माहिती मागितली, परंतु माहिती देण्यास टाळाटाळ करणाऱ्या ग्रामसेवक यांना धडा शिकवण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते राहुल चव्हाण व ईश्वर राठोड यांनी दिनांक चार ऑगस्ट पासून बेमुदत आमरण उपोषणाचा मार्ग निवडला आहे. तीन दिवसांपासून सुरू असलेल्या आंदोलनाची बातमी LIVE NEWS CHANNEL देताच प्रशासन खळबळून जागे झाले आहे आणि प्रशासनाच्या काही अधिकाऱ्यांनी उपोषण दडपण्यासाठी उपोषणकर्त्यांना आर्थिक आमिष दाखवीत उपोषण मागे घेण्याचा प्रयत्न देखील केला.
मी ग्रामपंचायत कृष्णकडून उपोषणासाठी बसलेला आहे. मी दोन महिन्या अगोदर माहिती टाकलेली होती. माहिती टाकता वेळेस मला माहिती योग्य पद्धतीनं नाही दिली. ज्या टायमाला मला दिली ती चुकीची माहिती दिली, मी घेतली नाही. परत मला ती तीच तीच कॉपी मला पोस्टानं घरी पाठवण्यात आलेली आहे.
आणि जेव्हा माहिती मागायचं जातो आम्ही तेव्हा आम्हाला असली असली बाई हे शिवीगाळी करतात. आम्ही जेव्हा हां आम्ही माहिती विहीर हे सर जे मागे आहे ही माहिती जरा साईडला सर का तो टाईम नाही बोलायचा.
काय माहिती होती? काय माहिती मागितली तुम्ही?
हे सिंचन विहीर, गायगोटा, हे पाणी फिल्टर, जलजीवन, शौचगड्डा, शौचालय, हे इतर दोन चार आहे साहेब. ते बी हे मागायला गेलो तर आम्हाला हे शिवीगाळी करतात.
कोण?
हां, ग्रामपंचायतवाले
कोण?
ग्रामसेवक हे आमच्या साईडला बसलेले आहे, हे सगळ्या जणांना बोललेले आहे.
हा, ग्रामसेवक. ओके.
आणि परत सर आम्हाला आम्ही चार तारखेपासून आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत. चार तारखेपासून आम्हाला एवढे दमदाटी देत आहे सर, मारायची धमकी, मारून टाकतो, हे करतो, ते करतो. हे मास्तरला आणले सर, हेडमास्तरला इथलच्या, ते म्हणे की तुमचे स्टॉल उचला नाही तर जाळून टाकतो. काल रात्रीची गोष्ट सर. हा हा पोस्टर बघा सर, हा हा साईडचा याच्यात सगळा पेट्रोल होता. आम्हाला जीवे मारायची, जीव जीवाने मारायची प्रयत्न यांची होती ग्रामपंचायतची. आमच्या जीवाला काय झालं याची जिम्मेदारी ग्रामपंचायत घेईल. परत सर आम्हाला जे घरकुल आलेलं आहे या घरकुल जे विधवाबाई, अपंग या इतर हे मागायला गेले तर यांना दहा हजार द्या तर तुम्हाला घरकुल देतो कृष्णनगर ग्रामपंचायत, असे ग्रामसेवक साहेब म्हणतात. परत विहिरी विहिरी सर तीस हजार देऊन वाटप केलेले आहे बिना ग्रामसभाच्या बसलेले. आणि आतापर्यंत आमच्या गावाला असं ग्रामसभा बसलेलं आता पण माहीत नाही सर, कोणती दौंडी नाही, काही नाही, काही नाही. आणि प्लस आम आमच्या गावात एवढे ले लेकरं, माणूस, बाया सगळे बेमार पडलेले आहे. चिलट्याची फवारणी आत्तापर्यंत नाही केलेली आहे. प्लस नालीचे गाळ नाही काढण्यात आलेले आहे. प्लस जी नाली बांधकाम केली सन ज्या सनमध्ये ते दहा मीटर गेले असेल ते तिथं वीस ते तीस मीटरचा बिल काढण्यामध्ये आलेला आहे. परत पाईपलाईन, जे पाईपलाईन जे लंबीचे मोठी पाईपलाईनचा प्लॅन होता तीच पाईपलाईन डुप्लिकेट इकडं गावामध्ये यूज केलेली आहे. आणि प्लस सर ती जे दोन फुटावर पाईपलाईन पाहिजे ती अर्ध्या फुटावर केली आहे. तर सर नाली कशी बांधावं माणसानं समोर चालून, एवढी विनंती आहे. आणि आम्ही केलं तर यांची शिवीगाळी म्हणताय. कालची गोष्ट आम्ही दोघं बसलो होतो तर एक म्हणून यांच्या म्हटलं, पण मी सर माझ्या स्वतःच्या भरोशावर मी सहा महिने फिरून हा सगळा काळा चिट्टा भ्रष्टाचार मी जमा केलेला आहे. आणि याच्यासाठी सकाळपासून हा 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 ग्रामसेवक साहेब मला बोट दाखवून दाखवून चोरी केली, मी लिपिक म्हणून ओढून घेतला, तो लिपिक मला चोरीचा आरोप टाकत आहे. आणि यांचं सगळा प्लॅन आहे मला मारायचं, याचा जिम्मेदार ग्रामसेवक साहेब राहिले. धन्यवाद साहेब.
परंतु न्याय मागणीसाठी बसलेल्या उपोषणकर्त्यांनी अधिकाऱ्यांची ही मागणी धुडकावून लावली आहे. त्यामुळे गटविकास अधिकारी आणि ग्रामसेवक यांनी संगनमत करून सदर उपोषणकर्त्यांचा मंडप व त्यास जाळून टाकण्यासाठी कोणास सांगून मंडपावर पेट्रोल टाकून जीवे मारण्याचा प्रयत्न केला असल्याची प्रतिक्रिया उपोषणकर्ते यांनी दिली आहे.
आज सकाळी डॉक्टरांनी आमरण उपोषणकर्त्यांची आरोग्य तपासणी केली. त्यांना रेफर करण्याची गरज असल्याचं देखील डॉक्टरांनी सांगितलं.
त्यांची शुगर लेवल थोडी कमी झालेली आहे. पंच्याऐंशी शुगर लेवल आहे. बी पी एकशे दहा सत्तर आहे. आपण यांना इथून संदर्भ सेवा दिलेली आहे पुसदसाठी. तिथे ते त्यांनी त्यांनी रक्ताच्या लघवीच्या तपासण्या करून घेणं आवश्यक आहे. त्या झाल्यानंतर सलाईन वगैरे तिथे लावलं तर तिथे लावून मग हे परत उपोषणावर बसण्याची आमची काही हरकत नाही, पण त्यांना उपचार घेणं आवश्यक आहे.
रक्ताची लगी होत आहे का?
रक्ताची नाही, मी काय नाही, ऐकून घे बाबा, ऐकून घे, हे ऐकून घ्या, लगेच तपासणी करतात तिथं.
टेस्टिंग, तपासणी तपासणी म्हणाले ब्लड शुगर, त्याच्यासाठी रक्त आणि युरिन, मतलब लघवी आणि रक्त तपास करावा लागते.
परंतु उपोषणकर्त्यांनी न्याय मिळेपर्यंत उपोषण न सोडण्याचा निर्णय सांगितल्याने सर्वच हतबल झाले आहेत. या ठिकाणी ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक उंबरकर यांनी तात्यासह उपोषण मंडपाला भेट दिली. उपोषणकर्त्याकडे असलेले ग्रामपंचायतचे रेकॉर्ड हे उपोषणकर्त्यांनी चपराशी यांच्याकडून घेतल्याचा आरोप केला, तर उपोषणकर्ते यांनी सदर आरोप फेटाळून लावला आहे. उपोषणाची दखल घेऊन उपोषणकर्त्यांच्या मागण्या पूर्ण करण्याचे सोडून उपोषणकर्त्यांवर दबावाचा प्रयत्न केला जात असल्याने आणि त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला जात असल्याने नागरिकांनी एकत्र येत एकच संताप व्यक्त केलाय. या ठिकाणी पोलीस प्रशासन आणि पंचायत समितीचे अधिकारी यांच्यासमोर गावकऱ्यांनी गावातील होत असलेल्या कामातील भ्रष्टाचाराबाबत व निधीच्या गैरवापराबाबत तसेच घरकुलमध्ये लाभार्थ्यांकडून पैसे घेत असल्याबाबत, संसर्गजन्य रोगाचा प्रादुर्भाव होत असल्याबाबत, वॉटर फिल्टर, शौचालय व घंटागाड्या उपलब्ध करून निधीचा वापर करून ते वापरण्यासाठी कोणतीही उपाययोजना करण्यात आली नाही. त्यामुळे हा निधी वाया जात असल्याचा आरोप करीत याची संपूर्ण चौकशी करून ग्रामसेवकास निलंबित करावे व संपूर्ण ग्रामपंचायत बरखास्त करावी अशी नागरिकांनी मागणी केली आहे.
सर, मी सी जी गायकवाड, ग्रामपंचायत सचिव, कृष्णनगर. एक मिनिट, बंद कर, बंद. ग्रामपंचायत सचिव, कृष्णनगर.
आता जे उपोषणकर्त्याच्या मागण्या आणि जे आरोप आहे त्यासंबंधी आपलं काय म्हणणं आहे?
हो सर, सर उपोषणकर्त्यांनी सुरुवातीला तीस सहा दोन हजार चोवीसला आपल्या तर माहिती तीस सहा चोवीसला माहिती टाकला होता. त्या संबंधी त्यांना जी आपण माहिती लागली, त्यांचं जे म्हणणं होतं की ग्रामपंचायत स्मशानभूमीला जाणार रस्ता, त्याचा पांदन रस्ता आणि गावात कचरा कुंड्या, त्यांनी त्याच्यासंबंधी मला माहिती मागितली. त्यांना मी माहिती पा पाठवली. त्यांना मी त्यांना माहिती द्यायचा प्रयत्न केला, त्यांनी माहिती घेतली नाही. त्यांना मी माहिती पोस्टानं पाठवली. त्यात त्यांना सांगितलं मी ग्रामपंचायतचा हा स्मशानभूमी जाणारा रस्ता हा रस्ता ग्रामपंचायतीने केलेला नाही आहे, हा रस्ता बा जिल्हा परिषद बांधकाम विभागाने केलेला आहे. आमदार सा आमदार निधी अंतर्गत पंचवीस पंधरा योजनेअंतर्गत रस्ता झालेला आहे, त्यामुळे ग्रामपंचायतीचा काही संबंध नाही आहे. नंबर दोन, पांधन रस्ता, ग्रामपंचायती पांधन रस्त्याचं काम चालू आहे, स्मशानभूमी जाणारा रस्ता, तर हे बांध बांध याचं बांध ह्या रस्त्याचं सदर पूर्ण काम हे जिल्हा परिषद बांधकाम विभाग करत आहे. त्यामुळे याचा पण ग्रामपंचायतीचा आमचा हे संबंध आहे. ॲक्च्युअली ते बांधकाम पूर्ण जिल्हा परिषद बांधकाम विभागाकडून करत आहे.
सर, नियंत्रण तुमचं असायला पाहिजे ना.
हो का नियंत्रण म्हणजे आमचं देखरेख आहे तुमच्या कामाच्या, ते आम्ही काम जाऊन पाहतो फक्त, बाकी पूर्ण काम करणारी यंत्रणा त्यांची आहे संपूर्ण. नंबर दोन, त्यांनी सांगितलं कचरा कुंड्या, कचरा कुंड्या कामात भ्रष्टाचार गावामध्ये. सांगितलं सर आम्ही कचरा कुंड्या आम्हाला आम्ही ग्रामपंचायत आजपर्यंत कोणत्याही कचरा कुंड्या खरेदी केलेल्या नाही असं मी त्यांना लेखी दिलेलं आहे आणि त्यांनी लेखी त्यांना स्वीकारलं नाही म्हणून मी त्यांना लेखी पूर्ण माहिती ना पोस्टानं पाठवून दिली आहे. तर काल डबल त्यांनी मला एक तारखेला ही माहिती त्यांना मी पोस्टानं पाठवली आहे, त्यांना त्यांची माहिती घेतल्यामुळे पोस्टानं पाठवली. नंतर त्यांनी एक तारखे काल शुक्रवारी एक तारखेला ते आले माझ्याकडे, ही माहिती मला द्या म्हणून तुम्ही, मी तुम्हाला मी आता उपोषणाला बसतो म्हणे. तर यांनी मला कोणता अर्ज दिला नाही, सांगितलं हे कामात भ्रष्टाचार झाला याची मला माहिती द्या. तर मी त्यांना सांगितलं प्रयत्न ही माहिती तुम्ही वर वरिष्ठाला द्या ना, आमच्या जिल्हा प्रशासनाला करा, ती चौकशी कराल, चौकशी निश्चित कराल, तेव्हा कारवाई होईल सर्व. जे आम्ही सुद्धा भ्रष्टाचार केला असेल तर आम्ही गुन्हेगार असेल, आम्हाला शासन जे काय सजा द्याल आम्ही तयार आहे आमचे त्यामध्ये. तर आमच्या
अ, शौचालय बांधकाम झालं आणि इथं या ठिकाणी स्वच्छतेच्या गाड्या तुम्ही घेतलेल्या आहेत, तर त्या वापरात नाही आहे.
हो हो सर, आणखीन त्या कामात सर त्या कामात सर ते काम आणखी अर्धवट
कर्मचारी
पाणी फिल्टर सर.
काम आहे सर, ते काम आणखी अर्धवट काम आहे, ते काम पूर्ण झालं नाही. त्या कामात समजा त्या कामाचा अजून आज सर ते कामाचा ते ते काम सर बांधकामचं चालू आहे त्याचं, आणखी त्याचे शौच खड्डे बाकी आहे
काय अर्धवट? काय अर्धवट आहे शौचालयाचं?
कचरा कुंडी.
त्या कामाचं, आणखी शौच खड्डे बाकी आहे.
एक काम करा, पूर्ण गावात काम दाखवा तुम्ही काय
एक
हा
काय केलं ते, कोणतं काम आहे ते कागदपत्रे.
एक मिनिट.
ते त्या कामात शौच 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 खड्डे बाकी आहे त्याच्या, आणखीन त्याच्या ते आपल्या गावात आम्ही त्याला टॉले वाटणार लोकांच्या घरी, ते त्या कचरा कुंड्या ते सुद्धा आणखी आले नाही त्या कामाच्या. हे पूर्ण सामान आलं समजा तर आम्ही प्रत्येक घरोघरी ते शौचकुंड्या वाटणार, नंतर हे गाडी चालू करणार. आणि त्या कामावर आजपर्यंत कोणत्याही प्रकारचे एक रुपयासुद्धा बिल निघलेलं नाही शासनाकडून. त्या कामावर हो गाड्या येऊन येऊन आल्या, हो सर येऊन गाड्या आल्या आहेत नाही.
पण आज ते गाड्या अ, गाड्या सडून राहिल्या, शासनाचा निधीचा गैरवापर होत आहे.
आणखी सर शासनाच्याकडून एक रुपया त्या कामासाठी मिळणार नाही, ठेकेदार काम
कर्मचारी निवड केली
नाही नाही, तुम्ही ते अ, हे घेतलं ना, गाड्या घेतल्या ते सडून राहिल्या.
हो हो सर आणून ठेवल्या. हो सर, त्या कामात आणखी या कामाचं कोणत्याही प्रकारचं मूल्यांकन झालं नाही, त्या कामावर आणखी कोणत्याही एक रुपयाचा खर्च झाला नाही. फक्त कामात थोडंसं ते स कचरा कुंड्या आणि ते शौचखड्डे याचं काम हे बाकी आहे. आम्ही ठेकेदाराला पत्र कळवलं आहे, तत्काळ काम चालू करून हे आम्ही काम चालू करणार आहोत.
अच्छा, बरं, शौचालय कधी सुरू करणार? वापर, शौचालयाचा वापर
हो सर, ते शौचालय लोकांना काय आपले हो सर त्या त्या ठिकाणी रोड नाही, याचा प्रस्ताव आम्ही टाकलेला आहे.
त्या ठिकाणी रोड नाही असं गावकऱ्यांचं म्हणणं. अच्छा
तांडावस्ती योजनेअंतर्गत त्या त्या जाण्यासाठी तिकडे जाण्यासाठी एक रस्ता आम्ही प्रस्तावित केला आहे.
अच्छा. आणि अ, घरकुल मागितल्यानंतर त्याच्यासाठी जे पैशाची मागणी होती आपल्यातर्फे, असा गावकऱ्यांचा आरोप आहे.
हो सर, असा सर गावातल्या कोणत्याही व्यक्तीला सांगा, सरपंच किंवा ग्रामसेवकानं तुमच्याकडे दहा हजार मागणी केली असेल सर तर आज मला कोणी उभं करा, त्यांनी सांगा मला मी पैसे स्वतंत्र मागितले.
तर
विहिरीसाठी
गावातल्या कोणी गावातले जेवढे लोक आहेत ज्या लोकांना लाभ मिळाला त्यांनी आम्हाला तर कोणी येऊन सांगावं की बुवा त्याच्याकडून मी पैसे मागितले.
अच्छा, कोणी आहे का घरकुल?
कोणी आहे का बोलून घ्या कोणाला.
आहे का? विहिरीचे पैसे घेतलेले घरकुलचे?
असं ते असं सांगू शकत नाही, हे भीतात सर लोक,
नाही ना आम्ही आहो ना, नाही नाही काय सांगाल ना कोण
चालेल चालेल.
यांच्याशी भीतात सर.
जनता येऊन कोण कशी भीतात, आम्ही काय करणार, आम्ही नोकरीवाले माणसं,
उद्या काय केलं तर नाही नाही तुम्ही नोकरीचे
सर विहिरी
आम्ही त्या दादागिरी करण्यासाठी आलो
नाही, तुम्ही आतंकवादी सारखे राहत, तुम्ही तुम्ही नोकरीवाले नाही आहेत,
ॲक्च्युअली सर विहिरी वाटप झालेले आहे, ते
हो
तुम्ही दादागिरी माणूस आहात, धमकी देणारे माणूस तुम्ही थोडी नोकरीवाले आहेत.
कसे बोलणार सर?
आम्ही आम्ही नोकरी करा
त्यांचा
नाही नाही
इथं भानगडी
सर पैसा खर्च झालेला आहे.
तुम्ही धम तुम्ही धमकी देणारे माणूस, तुम्ही नोकरीवाले
करायसाठी आलो नाही कोणी.
यांना तीस हजार देऊन
नाही आहेत.
दादा असं म्हणू नका
हां,
तुम्हाला
बा, आम्ही.
विहिरीचे
हजार वेळेस म्हटलं का गावात
ठीक आहे, ठीक
एक मिनिट.
काम म्हणून.
आहे. ओके ओके ओके, आलं.
गावाचे सरपंच रोहिदास राठोड, रोहिदास गलसिंग राठोड.
उपोषण चालू आहे. गावातील अ, समस्या भरपूर आहे, भ्रष्टाचार झाल्याचा आरोप होत आहे, गावकरी करत आहे. तर अ, यावर एक लोकप्रतिनिधी म्हणून आपलं लक्ष असायला पाहिजे. तर काय तथ्य आहे याच्यामध्ये?
जे आहे ते रजिस्टर सगळेच आहे त्याच्यात, जे आहे ते पण
जे आहे ते भ्रष्टाचार रजिस्टरवर नोंद आहे.
हा
काय म्हणणं आहे तुमचं?
म्हणणं म्हणजे जे काम केलेले आहे ते सगळं त्याच्यात
हो, एक
सर सर
रजिस्टरवर लेखी आहे.
मिनिट.
तुम्ही बोल ना साहेब, तुमचा रोल नाही.
हां, रजिस्टरवर नोंद आहे हे तु
एम डी वगैरे सगळं काम जे केलेलं आहे ते सगळं लेखी आहे, तोंडीत काय
अच्छा, काम जे केलेलं आहे स्वच्छ अ, लेखी आहे, परंतु आता तुमच्यासमोर इथं अ, याचा गैरवापर होत आहे.
सर we
शौचालय बांधकाम झालं, एवढा निधी आला, त्याचा वापर नाही होऊन राहिला, गावकऱ्यांच्या फायद्यासाठी वापर.
नाही नाही प्रस्ताव टाकलेला आम्ही रस्त्याचा प्रस्ताव पाठवलेला आहे ना, होईल आल्यावर रस्ता करू.
अगोदर रस्ता पाहिजे होता, नंतर शौचालय.
रोड पण तुमच्याच घरापर्यंत केला, बाकीचे न केलं.
वीर तुम्हीच घेतली
नाही ना साहेब, जी जे एका एका रस्ता होईल ना.
विहीर पण तुमच्याच घरात घेतली.
राईट.
वीर म्हणजे माग ज्याला मागेल त्याला ईर आहे साहेब.
बाकीचे लोक मागितले ना साहेब.
तर आम्ही प्रस्ताव पाठवलं, सगळ्याला दौंडी दिली, सगळं केलं, लोकांना आणून दिले तेच.
लोक लोकांनी अर्ज केलेले आहे, पण तुम्हीच सिलेक्शन करून
साहेब आम्ही का
हां.
घेतलेलं आहे स्वतः.
सुरुवातीला पस्तीस लोकांचे आम्ही प्रस्ताव दिले होते, त्यातून सतरा लोकांचे प्रस्ताव मंजूर झाले आणि आम्हाला बाकी लोकांचे प्रस्ताव मंजूर झाले.
अच्छा
सामान्य आम्हाला पंचायत सांगण्यात आलं किंवा टप्प्याटप्प्याने आम्ही सर्वांचे मंजूर करू. आणि साहेब शासनाचा निर्णय आता की मागेल त्याला विहीर, प्रत्येकाला ज्यांना अर्ज करा. आता आम्ही आता काल आपल्या दिनांक बारा तारखेला आपल्या इथं ग्रामसभा केली आम्ही, सभा तहकूब झाली तेव्हा अठरा तारखेला सभा केली. त्यात नाही का गावात आम्ही पूर्ण याद्या तयार केल्या. पूर्ण आपला शिवसाहेबाचा आदेश होता की पूर्ण विहीर, वैदिक सिंचन विहिरी, जनावरांचे गोठे, कुक्कुटपालन असं आम्ही घरोघरी फिरून लोकांचं लोकांचं म्हणणं घेतलं. इथं सौ ग्रामपंचायत लोकांना मांडलं, तशी आम्ही याद्या तयार केल्या, ऑफिसला आम्ही देणार आहे. त्या यादीनुसार भविष्यात कायम प्रतिसाद राहणार आहे आणि त्यानुसार लोकांना लाभ मिळणार आहे.
अच्छा, घरकुलाचा काय प्रश्न आहे?
सर घरकुलाचा विषय सर आज आपल्या म्हणजे ग्रामपंचायत कृष्णनगरला प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत आजपर्यंत एकही घरकुल आलं नाही.
कारण लाभार्थी नाही की
असं ते कसं आहे नाही नाही आहे लाभार्थी जवळपास शंभरच्या वर लाभार्थी आपल्या इथं, त्याचा प्रस्ताव तयार आहे.
ब
फक्त काय झालं, ग्रामपंचायत कृष्णनगर हे आता दोन हजार वीस एकोणीसला शेलूमधून विभक्त झाली, त्यामुळे काय झालं तर ऑनलाईन न झाल्यामुळे तर त्याच्यामुळे ते आपल्याला लाभ मिळाला नाही ग्रामपंचायतला घरकुलाचा.
ब तर ऑनलाईन न करण्यासाठी जबाबदार कोण?
नाही, जबाबदारी सर शासनाकडून आहे ती, शासनाची नाही प्रत्यक्ष ती एन एस सीची.
शासन म्हणजे कोण? प्रत्यक्ष जबाबदारी कोणाची आहे ऑनलाईनची?
हा साहेब ते कसं आहे, आम्ही आम्ही ते चौकशी केली असता त्यांना सांगितलं बुवा एन एस सीकडून ते अपलोड आपल्या ग्रामपंचायत अपलोड झाले नाही यावरमध्ये, त्यामुळे आपला टार्गेट आलं नाही ग्रामपंचायत.
तर ते ग्रामपंचायतची जबाबदारी आहे ना.
नाही सर, आम्हीच आम्ही आमचा पाठपुरावा केला. आम्ही स्वतः स्वतः आमदार साहेबाला घेऊन स्वतः शिवसाहेबाकडे गेलो होतो आम्ही जिल्हा परिषद अंतर्गत. स्वतः आमदार साहेबांनी शिवसाहेबाचा मुद्दा मांडला हा विषय, तर आमदार शिवसाहेब सांगितलं बुवा हा विषय वरून आला की आम्ही तुम्हाला टार्गेट देऊ म्हणून.
म्हणजे शासनाच्या अ, निष्काळजीपणामुळे गावकऱ्यांना घरकुल मिळत नाही हा मुद्दा क्लिअर आहे.
साहेब आता हे असं प्रोसेस sir sir process sir sir जशी प्रोसेस होत राहील तसं आम्हाला टार्गेट जे आले आत्तापर्यंत साहेब आमच्या गावात नाही का शबरी योजनेअंतर्गत हे आले तर आम्ही त्या लोकांना लाभ दिला, रमाईचा आला रमाईचा दिला. आता यशवंत यशवंत मुक्त आवास योजनेअंतर्गत दोन लाभार्थी मंजूर झाले, त्यांना आम्ही त्याची फाईल सादर केल्या ऑफिससाठी. आता हे प्रधानमंत्री आणखी टार्गेट आलं नाही ग्रामपंचायतला, तर आम्ही त्याला द्यायचं, जेव्हा टार्गेट येईल तर आम्ही सादर करू फाईल, फाईल सर्व तयार आहे आमची.
नाही, आता तुमचं ऑनलाईनच नाही तर टार्गेट कुठून येणार?
नाही सर, हो ते झालं ऑनलाईन आता झालं आहे, त्यांनी सांगितलं आम्हाला ऑफिसनं कळवलं आहे की आता तुमची ग्रामपंचायत ऑनलाईन झाली, आता आता तुम्हाला समोर टार्गेट येईल, तुमचा लाभ मिळेल म्हणून असं आम्हाला ऑफिस नाही, असं नाहीच आहे.
सर, गाव नमुना आठ बोगस दिला म्हणते तुम्ही.
आम्हाला जे ग्रामपंचायत आठ कृष्णनगर जे आम्ही ग्रामपंचायत आता विभाग झाले सांगितलं तुम्हाला आम्ही, त्यात जे जे ग्रामपंचायत आठ नमुना आला आम्हाला शिलूकडून तेच आम्ही ग्रामपंचायत नमुना आज समोर वापरतो.
बरं, आजच्या या रेकॉर्ड संबंधी आपलं काय म्हणणं आहे?
सर आम्ही पूर्ण माहिती द्यायला तयार आहे त्यांना. मी यांना कालपासून, काल बीडीओ साहेब आले होते, साहेब त्यांना भेट देऊन त्यांना गेले, मी पण आलो होतो.
अच्छा,
त्यांना सांगितलं बा तुम्ही जे मागित हे मागणी मागण्या केल्या तुम्ही संपूर्ण माहिती द्या, तुम्हाला तयार आहे, आम्हाला काही अडचण नाही माहिती द्यायला तुम्हाला.
हो. आज आजचं जे आजचं जे रेकॉर्ड आहे हे जे यांच्याकडे आहे याच्याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
हे हो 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 साहेब, हे नाही आम्हाला कम नाही की रेकॉर्डिंग ताब्या आमच्या द्या, आम्ही यांना झेरॉक्स तिथंच काढतो वाटल्यास.
हे कुठ कुठून आणलं याचे?
हे ग्रामपंचायतमध्ये रेकॉर्ड, एक आमचा कर्मचारी आहे, त्याला जो मी सांगितलं बा तो आपल्या झेरॉक्स काढू म्हणलं आपल्याला काढतो ते म्हणलं, ते यांना याच्याकडूनच काढून घेतले असं नंतर माहिती म्हणून.
नाही नाही, हे यांच्याकडे कुठून आलं? अच्छा, काय म्हणणं आहे तुमचं?
ग्रामपंचायत कर्मचारी शिपाई संदीप सुंदरसिंग चव्हाण. मी ऑफिस उघडला, कपाटातून दप्तर काढलं. दप्तर काढल्याच्या नंतर बाहेर आलो. बाहेर आल्यावर मला इथं उपोषण करते राहुल भाऊनी माझ्या हातातून दोन्ही
म्हणजे दप्तर तुम्ही ग्रामपंचायतच्या बाहेर नेऊन राहिले होते.
नाही झेरॉक्स काढायसाठी साहेबांनी मागितलं. साहेबांनी फोन केला, झेरॉक्स काढायसाठी आपल्याला पुसदला दप्तर घेऊन ये, झेरॉक्स काढू आणि परत राहुल भाऊला देऊन टाकू.
अच्छा, हां
आणि आपलं दप्तर जे आहे ते ग्रामपंचायत ऑफिसला आमचं दप्तर जमा असते.
तर झेरॉक्स मशीन मधात असताना बाहेर न्यायचा विचारच नाही ना.
हां, अच्छा, झेरॉक्स मशीन आहे का?
साहेब, एक झेरॉक्स मशीन आहे, त्याच्यावर लिगल पेज बसत नाही.
एक मिनिट. हां, अच्छा
छोट ए फोर ए फोरची मशीन आहे आणि सिंगल सिंगल प्रिंटर निघते.
अच्छा, आणि सर्व डॉक्युमेंट लिगल आहे?
हां,
सर डॉक्युमेंट काय काय होतं
लीगल पेज आहे का ए फोर आहे?
डॉक्युमेंट्स काही लिगल आहे, काही ए फोर आहे, पण ते पूर्ण बसत नाही आहे.
बसत नाही त्या.
अच्छा, म्हणजे तुम्ही ग्रामसेवकाच्या आदेशाने ग्रामपंचायतून बाहेर निघत होते, बाहेर तुमच्या हातून यांची यांनी घेतलं.
हां, तर त्यांनी आमच्या हातातून हां हो हां हो त्यांनी घेतलं.
हो,
मी जयसिंग देवसिंग चव्हाण, राहणार कृष्णनगर. सर्वांचं म्हणणं एकच आहे की शासकीय ज्या योजना आलेल्या आहेत ह्या सर्व आहेत ना, ह्या आमच्या ग्रामपंचायतल्या टीममध्ये वाटप करण्यात आलेल्या आहेत.
म्हणजे
पहिल म्हणजे ह्यांनी लादून घेतलेल्या आहेत. जे मेंबर लोक आहेत, सरपंच लोक आहेत, ह्यांनी जवळच्या लोकांना दिल्या काही आणि काही घरात ठेवून घेतल्या. ज्या रोडच्या योजना होत्या त्यांनी सर्व घरापर्यंत नेल्या पहिले, आतापर्यंत आम्हाला नाल्या पण नाहीत. ह्यांचं म्हणणं असं आहे की सगळ्या ज्या योजना आलेल्या आहेत ह्यांनी जवळच्या लोकांना आणि स्वतःच्या घरासाठी वापरल्या आहेत, लोकांना फायदा झालेला नाही आतापर्यंत.
म्हणजे काय म्हणणं आहे?
विहिरी ज्या आहेत, आता विहिरी आल्या होत्या, ह्यांनी लोकांना द्यायच्या होत्या, गरीब गरीब लोकांना. ह्यांनी एक तर आहे ना काहीतरी चिठ्ठ्या वगैरे टाकून लोकांना द्यायच्या होत्या, पण ह्यांनी प्रस्ताव आला, हे आला, ह्यांनी ठराव न घेता आपापसात वाटून घेतल्या विहिरी.
आपसात म्हणजे कोणाला भेटलं विहिरी? एखादं नाव?
आता एका सर पहिली विहीर सरपंचाच्या घरात गेलेले आहेत, नंतर मेंबर सगळ्या मेंबरच्या घरामध्ये आहेत, जेवढे गोटे आहेत, काय काय आहेत, जेवढे जेवढ्या योजना आहेत ते सर्व तुम्ही तपासून पहा, स सर्व इलिगल निघ निघतील. आणि आठ लाख रुपये खर्च करून जे ॲरो वगैरे बसवलेलं आहे पाणी वगैरे पिण्यासाठी लोकांना, आतापर्यंत आठ ग्लास पाणी लोकांना दिलं नाही यांनी. आठ लाख रुपये तर खर्च झाला. म्हणजे कार्यक्षमता नाही या ग्रामपंचायती. ह्यांनी बरखास्त व्हायला पाहिजे आणि राजीनामा द्यायला पाहिजे. ह्यांना काम होत नाही गरीब लोकांचं. ह्यांनी सर्व जो केलेलं आहे काम वगैरे जे केलेले आहेत केलेले आहेत सर्व योजना आणलेल्या आहेत आणि सर्वांनी आपसामध्ये वाटप केलेले आहेत आणि आपसामध्ये लादून घेतलेले आहे. सर्व योजना योजनांचा लाभ यांनी स्वतःसाठी वापरलेला आहे. हे सर्व सरळ सरळ म्हणणं आहे यांचं. कारण सर्व जर तपासणी केली असता तुम्हाला असं लक्षात येईल, एक तर जवळच्या नातेवाईकांना दिलेलं आहे ईश्वर चिठ्ठी न काढता किंवा स्वतःनी लादून घेतलेलं आहे. वसंतपूरमध्ये पाहता तिकडे बी तशीच योजना त्यांनी वाटप केलेली आहे, आमच्या गावात पण तसंच झालेलं आहे. म्हणजे बेकायदेशीररित्या सर्व काम झालेलं आहे. आणि हे साहेब जे म्हणतात की माझ्या देखरेखीखाली मी काम केलं, मी पाहत होतो, ह्यांनी सही केल्याशिवाय कोणतंही काम झालेलंच नसेल ना.
बरोबर.
हां, आणि तिथं रस्ताच नाही. आता मोठी माणसं आहे ते इकून वेडा खाऊन जातात, पैसे खर्च करून गाड्या घेऊन मयत नेतात. गरीब लोक उचलून न्यावं लागते, इथून जा जाताच येत नाही उचलून.
अच्छा.
तर रस्ते नाही, काही नाही. सर्वात पहिले आहे ना आमच्या गावामध्ये एवढे लोक बिमार पडत आहेत सध्या. आजच एक म्हातारी वारलेली आहे.
डायऱ्या.
हां, माझ्या मुलाला दोन वेळेस दवाखान्यात नेलं डायरियामुळं, तर ते पंधरा पंधरा वीस वीस हजार रुपये खर्च लागला. तिथून एवढा सांडपाणी जातो सगळ्या लोकांचा की नाल्यांसाठी वारंवार मी यांना विनंती केली, फक्त एक नाली काढून द्या आणि घरापर्यंत जाण्यासाठी रस्ते द्या. घराच्या आजूबाजूला एवढे लोक दारू पिणारे आहेत, आमच्या इथं दारूबंदी होत नाही कितीही प्रयत्न केला असता. घरासमोरून गाडी नेली काही नेली तर रस्त्यावर म्हणजे उभे राहतात, भांडणं करायला येतात. आम्ही कसं जायचं रस्त्याने घराकडं? हा सर्वात मोठा प्रश्न आहे. सरपंचांनी त्याच्या घरापर्यंत रस्ता नेऊन सोडला. आमच्या घरी गरीब लोकांच्या घरी आणायचा होता ना रस्ता. पहिले समाजाची सेवा करा, नंतर तुम्ही घ्या ना. ह्या सर्व योजना यांनी स्वतः त्यांनी लादून घेतल्या आणि आता म्हणतात की आम्ही नंतर तुम्हाला देतो. आता साडेचार वर्ष पूर्ण झाले.
रोड बांधकाम कोणी केलं? रोड बांधकाम कोणी केलं?
इथलचं ग्रामपंचायत यांच्या देखरेखीखालीच झाले ना ग्रामपंचायत
ग्रामपंचायत थ्रू झाले नाही,
कोण कोण नाव?
म्हणून.
ग्रामपंचायत
ठेकेदार ठेकेदार.
ठेकेदाराचं नाव काय होतं?
ठेकेदार माहीत नाही सर
कोणतं होतं सर ठेकेदार?
कोण हो सर?
सर, हे काम जे आहे ते पंचवीस पंधरा योजनेअंतर्गत काम झालेलं आहे
यांना, विचारून घ्या सर ठेकेदार.
अच्छा,
आणि ते सर हे सर
हो, पण तुम्ही तुमच्या तुमच्या लोकांना का दिल्या?
एक आता बोल ना.
सदर काम हे पंचवीस पंधरा योजनेअंतर्गत जिल्हा परिषद बांधकाम विभागामार्फत दिलेलं काम आहे, त्यामुळे ग्रामपंचायत
अच्छा, तो ठेका अं, त्यांच्यामार्फत देण्यात आलेला आहे.
त्यांच्या मार्फत दिलं.
पण लोकेशन देण्याचं काम तुमचं असते ना, मग
हो, लोकेशन आपण ते तरी जाणार.
मग गरीब लोकांचं लोकेशन द्या,
सरपंचाच्या घराचं.
हो ना, हो ना, हो ना.
सरपंचाचं, मेंबरचं, सगळ्या सह्या त्या विहिरी कुणा कुणाला वाटल्या तुम्ही?
ने
गरीब लोकांना दिल्या का? ईश्वरची टीका काढल्या का?
टेंडरप्रमाणे ते बांधकाम झालं का?
हा, ते काम बांध बांधकाम विभागाने केलं, दहा लाखाचं काम.
किती लाखाचं होतं? दहा लाखाचं टेंडरनुसार आणि पूर्ण रोड झालेला आहे.
हा, त्यांचं झालं आहे, झालं पूर्ण रस्ता बांधकाम विभागाने पूर्ण केला आहे रस्ता.
ओके. दुसरं आता एक प्रश्न महत्त्वाचा आहे की आरोग्यासंबंधीचा संसर्गजन्य रोगाचा प्रादुर्भाव होत आहे.
हो हो
संपूर्ण गावात आमचे प्रतिनिधी काल आले होते या ठिकाणी, तर पूर्ण घाणीचं साम्राज्य आहे.
हो
त्यातून येता जाताना लोकांना बिमाऱ्या होतात. अ, काही डेंग्यू आणि बाकी पण प्रकार होत आहे. शासन आरोग्याच्या संबंधी भरपूर काही योजना आखत असताना ही परिस्थिती आपल्या डोळ्यासमोर असताना त्यावर उपाययोजना का नाही?
सर आता मी गावामध्ये नाही सर, आता गावामध्ये आता आम्ही जसं जसं मुरुम पाणी साचलं होतं अशा बऱ्याच जागी आम्ही आता मुरुमाचे टाकलेले आहे.
नाही, कालच आम्ही पाहणी केली नाही.
नाही आहे सर, तुम्ही सर तुम्हाला लोकेशन सांगतो. सर आमचं तुम्हाला सांगतो मी, आम्ही लोकेशन तुम्हाला सांगतो मी.
आमच्या बातमीमध्ये पाहतो.
अविनाश काय ना होता अविनाश?
त्याच्या
नाही टाकलं, हा फॉर्मॅलिटीज पूर्ण झालेल्या आहे सर यांच्या, फक्त लोकांच्या कामी नाही पडल्या कोणत्याच वस्तू.
हां तर सर मुरुम टाकला. नाव सांगा ना, अविनाशचं नाव काय? अविनाशचं नाव काय?
अविनाश.
हर्षी अविनाश हर्षिंग चव्हाण याच्या घरा शेजारी तर
आणि येऊन येऊन पहा,
हेच आहे, हेच आहे.
हां आता मग ते मुरुम टाकलेला आहे.
आता येऊन पहा तुम्ही.
आणखी दुसरं कुठं टाकलं आपल्या
टाकली नाही.
हो टाकलेले आहेत, पण जेवढ्या प्रमाणात टाकायला
गोकुळच्या बाजूला
ते बी एक
पाहिजे तेवढ्या प्रमाणात पाहिजे सर.
संतोष गणसिंग राठोड.
काही
गाडीचा पैसा मी देतो, दोन गाडीच्या गाडीचा पैसा तुम्ही द्या.
पण बरेच ठिकाणी आहेत तर तर या यावर आता तरी उपाययोजना करावी अशी आमच्या चॅनलच्या वतीने मागणी आहे
हो सर, हो ना सर. सर हो
साहेब पैसे घेतले
तुम्हाला.
सर, आम्ही सर आम्ही नाही का सर मुरुम सर आम्ही नाही का ग्रामपंचायत आम्ही
मुरुम टाकायचे पैसे घेतले याने हजार रुपये
लोकांकडून पैसे घेऊन घेऊन मुरमा टाकल्या सर.
लोकांना सर आम्ही लोकांना आधी विनंती केली सर, विनंती केली की
हजार रुपये घेतले याने माझ्याकडून पैसे टाकायचे,
हां, काय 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 काय
तुम्ही टॅक्स भरा आणि कसं
ते मुरुम टाकायचे हजार रुपये लागते म्हणे.
तुमच्या घरासमोर टाकायला
हो तुम्हाला तीन ट्रिप लागल तर तीन हजार द्या म्हणे याने
कोणाचे
आणि कॅश
म्हटलं.
कोणाला दिले?
हातात दिले सर
कोणाजवळ दिले तुम्ही?
सर येईल असं ग्रामसेवक साहेबाला.
ग्रामसेवक साहेब.
मला पैसे दिले
हो सर.
हो खोटं कमी बोला साहेब तुम्ही.
केव्हा दिले, कोण दिले पैसे?
आता एवढे लोक आहेत, आता तुम्हाला माझ्याकडे फोटो आहे का म्हणून तुमचा
नाही नाही तू मला
नाही सर, मागणी आहे यांची पैशाची, मुरुम
मागणी होती की नाही?
नाही नाही मागणी
नाही
सरपंच पण आलता,
टाकण्यासाठी मागणी आहे सगळ्यांजवळ.
नाही मी सर आम्ही आम्ही
सरपंच पण आलता, सांगितले की नाही तुम्ही सरपंच साहेब
दिले, गोष्ट आहे.
आमचं
पैसे हजार रुपये एका ट्रिपचे लागल म्हणून तुम्हाला तिच्या बदलीमध्ये मी घर घर पावती देतो म्हणे.
टॅक्स आम्ही तुम्हाला हो ना
टॅक्स बद्दल बोललो, तसं
हा
टॅक्स तुम्हाला काय म्हणलो आम्ही
काही
दादा तुमचं मागणी म्हणा, ते
हो
टॅक्स
बाकी
हे बा
टॅक्स
मीडिया बोललो
आम्ही तुम्हाला काय म्हणलो
बद्दल मागणी आहे.
तुम्ही हर
तुम्ही तुम्ही मागणी म्हणा,
काही आरोप लावायचे
वस्तूसाठी पैसे मागतात.
आम्ही
तुम्ही मीडियाला बोला, यांना ना प्रश्न
हो
हा मी सर
नका करू
सर, हर वस्तूसाठी पैसे मागतात हे.
टॅक्स घेतो आम्ही
तीन तिथं चार ट्रिपा लागतात मुरमुची, हे म्हणतील मी तीन ट्रिप चे पैसे द्या म्हणे.
टॅक्सचे किती पैसे घेतले?
अ
हां सर आम्ही कसं
टॅक्सचे यांच्याकडून किती पैसे घेतले?
पावती दिली नाही सर, पैसे घेतले.
हो कोण घेतलं पैसे त्यांनी?
टॅक्सचे किती पैसे घेतले?
सर.
कोणी नाही
सर एक
नाही, आता तुम्ही आता
सर आम्ही एक सभा हा
कोणाला दिले त्याला विचारा.
आता दोघं जे बोलले तुम्ही की बुवा आम्ही टॅक्सचे पैसे घेतले, तर किती घेतले टॅक्सचे पैसे?
सर सर आम्ही नाही सर आम्ही सर आम्ही नाही सर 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 आम्ही नाही का गावात डेली फिरत असतो टॅक्स वसूल करण्यासाठी. यांच्या घरी एक जात नाही सर.
यांच्याकडून किती घेतले?
ऐकायला का आम्ही प्रत्येक प्रत्येक घरोघरी फिरत असतो टॅक्स वसूल करण्यासाठी. आमचं ग्रामपंचायतचं ते कर्तव्य आहे आमचं.
यांच्या यांच्याकडून किती घेतले?
हो सर आम्ही सर याच्यावर घेत आम्ही याच्यामुळे आजपर्यंत एक त्यांनी टॅक्स भरला नाही आणि त्याला पावती सुद्धा दिली नाही.
एक साधा प्रश्न आहे. नाही, आता तुम्ही जे बोल
नाही इथं हे चुकीचं आहे, त्यांचं म्हणणं चुकीचं आहे.
टॅक्स भरला नाही त्यांच्याकडे, टॅक्सच बाकी नाही सर, टॅक्सच बाकी नसताना पण ते हजार हजार रुपये वसूल करतात.
हो नसल त्यांनी नसल साहेब. सर आम्ही नाही का सर ज्या लोकांना पैसे दिले त्याला आम्ही टॅक्स त्याला पावती देत असतो बगर.
नाही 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 या यांचा आरोप होता तुमच्यावर की बा तुम्ही एक एक हजार रुपये घेतले, तर त्यावर तुमचं उत्तर होतं की आम्ही टॅक्सचे पैसे घेतले.
नाही सर चुकीचा सर खोटा आरोप आहे. मी तिच्या तोंडात सांगा नाही सर. सर माझं सर आम्ही नाही आम्ही बाकी सर याच्याकडून नाही सर प्रत्येक
पावत्या दिल्या का तुरंत तिथंच रजिस्टर माणूस नाही का त्यांच्याकडे पावती देणारा?
टॅक्सचे तुम्ही बोलले होते की टॅक्सचे पैसे घेतले म्हणून,
सर आम्ही नाही
घेतले म्हणून नाही म्हणलो साहेब.
मग तुम्ही यांच्यासाठी प्रश्न होता तो,
नाही नाही सर
नाही नाही नाही,
तुम्ही अंगावर घेतला,
सर तुम्ही सर साहेब
आम्ही काय आमगावर नाही घेतलं. मुरुमासाठी पैसे तिथं लागते म्हणलं, काय ट्रिप लागते तर त्या टॅक्स भरा असं म्हणलेलं आहे.
लागते आम्ही टॅक्स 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 भरा तुमच्या आम्ही जागा
शंभर रुपये
तर
मुरुम टाकून देतो.
दिल्यानं मुरुम टाकण्यात येते का?
मग किती घेतले?
घेतले काय दिलेही नाही, घेतलेही नाही.
नाही साहेब त्यांनी मुरुम साहेब
हजार हजार रुपये मागत आहेत ना
मग तुम्ही टाकून दिला.
आम्ही मागितले ना साहेब, आम्ही सर त्या सर ग्रामपंचायत टाकून दिलं ना आम्ही सर ग्रामपंचायत टाकून दिला आम्ही मुरुम.
हो, ग्रामपंचायतनं टॅक्स टाकला नाही एक ट्रिप. अरे
सर सर माहिती आहे का आम्ही सर आमचं काम आहे, आम्ही करतोय आम्ही ग्रामपंचायत आमचं टॅक्स वसूल करणं आणि त्या पैशात आम्ही नाही का गावात सुविधा पुरवणं हे ग्रामपंचायतचं काम आहे.
सर. सर आमचं म्हणणं आहे जोपर्यंत पूर्ण पूर्ण हे जे प्रोसिजर चालू आहे ही पूर्ण काय लिगल नाही आहे, ह्यांनी ज्या विहिरी योजना वाटप केलेले आहे, जे कामं केलेले आहे, सगळं चौकशी होईपर्यंत हे सर्व बरखास्त करा.
सर, जिथं चार मुरमाटा
बस. आणि ह्यांना ह्या साहेबांना पण डिसमिस करा सर, जोपर्यंत पूर्ण चौकशी होत नाही.
जिथं चार ट्रिपा लागतात म्हणजे एक टाकली, तुम्ही येऊन पाहू शकता.
सरपंचाच्या घरापर्यंत रस्ता जातो, सरपंचाच्या घरात विहिरी येतात, मेंबरच्या घरात विहिरी जातात.
बरसातीचं पाणी येते मी मान्य करतो, बरसातीचे चार महिने पाणी येते मी मान्य करू शकतो, पण बाराही महिने पाणी सर नळाचं पाणी येत राहते, त्याचं काय सर?
गरीब लोक काय नाहीत का?
बरसातीचं पाणी ॲडजस्ट करू, सर्वात मागे माझं घर आहे साहेब, तुम्ही येऊन पाहिले ना, बरसाचं पाणी मी मान्य करू शकतो, चला येत येत आहे वरचा पाणी येते का नाही, पण सर बाराही महिने पाणी कसं काय सर? हा संडास लागली लागलेली आहे मला, माझी मुलं पण बिमार आहेत, काय करायचं? किती वेळेस बोलावं सर? रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे, किती वेळेस फोन लावा सरपंचला नळ बंद करा म्हणून, किती वेळेस सांगायचं?
अरे तुम्ही तुमच्या वार्डातले म्हणतात पाणी नाही, पाणी नाही, तिकडे लिकेज सोडत राहतो.
हां मी काय करणार आहे? नळ सोडायची एक लिमिट असते, तुम्ही ओव्हरफ्लो झाली की तुम्ही सोडून देता रात्रीच्या दोन वाजता
मी म्हटलं ठीक आहे, डबल चार्ज तुमच्याकडे सोड.
नाही सर, यांचं नियोजनबद्ध कामच नाही आहे.
तीन वाजता.
जिकडं पाणी सोडतात तिकडं रात्रभर चालू राहते, जिकडं नाही आमच्याकडं आठ आठ दिवस पाणी येत नाही सर कधी कधी.
सण नळचं पाणी मान्य करतो साहेब, कपडे भांड धुण्याचे पाणी पण घरी येतात, हे कोण हे कोणता लॉज आहे सर?
सर कामावर आहे ना सचिव साहेबांचं नियंत्रण नाही, यांचं कामाकडं लक्ष नाही.
हा तुम्ही येऊन पाहू शकता आता जस्ट सर.
ह्यांना पगारी आम्ही देत आहोत, कशासाठी देत आहोत?
माझे हजार रुपये परत द्या म्हणा सर यांना, माझे पैसे घेतले यांनी,
नियंत्रणासाठी, आमच्या कामासाठी. ह्यांनी फक्त पैसा घेऊ घेऊन सह्या केलेल्या आहेत, विहिरी लादलेल्या आहेत, सगळे ह्या टीमनं विहिरी लादलेल्या
हजार रुपये द्यायला लागेल तुम्हाला माझे.
तुम्ही खोटा आरोप करताय, मी आजच सांगतो तुम्हाला मीडिया समोर एवढ्या लोक हो,
आहेत, सर्व योजना या टीमनं लादलेल्या आहेत सर.
तुम्ही खोटं कसं करू म्हणतात?
तुम्ही खोटं तुम्ही खोटं मला काय प्रूफ आहे बिलकुल दिलं नाही, खोटं बोलू नका दादा, मी सांगतो तुम्हाला, मी हा तुम्ही काय बोलू नका.
दोन नोटा दिल्या पाचशेच्या, त्याच्यावर नंबर माहित नाही मला. पाचशेच्या तुम्ही काय म्हणसाल आता, तुम्ही मोठे माणसं आहात, माझ्याकडे प्रूफ नाही.
नाही नाही अजून लोक आहेत ना, पैसे मागणी केली म्हणून अजून लोक आहेत.
अ, संपूर्ण प्रश्नाची भ्रष्टाचाराची भिंत तुमच्या उपोषणावर अवलंबून आहे. या ठिकाणी गावकरी तुम्हाला तुमचे चांगले प्रश्न असल्यामुळे तुम्हाला सपोर्ट करत आहे. आता नेमकं तुमची भूमिका काय आहे टोकाची?
माझी भूमिका आहे सर, तोपर्यंत मी माझी माहिती नाही भेटणार भेटली नाही तोपर्यंत मी इथून नाही उठणार. मी कोणता उपचार नाही घेणार. मी अन्न पाणी आणि सगळं सोडून दिलेलं आहे. मला आज तिसरा दिवस आहे इथं बसून आहे. मला आतापर्यंत ग्रामपंचायतने कोणी व्हिजिट नाही दिली. पहिला व्हिजिट भेटलं मला मकसूद सर आणि योगेश सरचा. दुसरा व्हिजिट भेटलं आपल्या डॉक्टर लोकांचा, आणि तिसरा व्हिजिट भेटलं या लोकांच्या रात्रीचे अकरा वाजता मला लाच देण्यासाठी हे इथं आले होते. त्यांचं पण माझ्या व्हिडिओ आहे, मी तुम्हाला देतो साहेब. बी डी ओ साहेब आले होते, ग्रामसेवक साहेब आले होते.
काय मागणी काय अ, होतं?
तुम्ही तुम्ही कानात मी गोष्ट म्हणले की पैसे घ्या इथून उठून जा.
अच्छा, कोण कोण होतं?
ग्रामसेवक साहेब होते आणि बी डी ओ साहेब माझ्या बसून होते, बाकी हे सगळे बॅच सगळे मागं होते.
बी डी ओ साहेब पण होते.
हां, बी डी ओ साहेब होते बसून सर इथे,
व्हिडिओ पण फुटेज आहे तिथे.
त्यांचा पण व्हिडिओ आहे आमच्यापाशी.
ओके.
सर, म सविता मनोहर राठोड छु. हमारे टाणे में सर कौन सी बातें सोचना चाहिए सर? नाली चाहिए, रोड चाहिए, हमें पानी तकलीफ, हमें संडास तकलीफ, संडास बाथरूम चाहिए सर. गामो गाम शौचालय छ, गामो गाम शौच गड्ढा छ. हमारे टाणे में योजना है नहीं कहीं सर. हमें भी काहीतरी मागणी છે, हमारा हमें भी काहीच મળે નહીં. आज घरकुली यायचं, घरकुली चाहिए हमें ना, गोरगरीबेन वाट चाहिए जाय ना. हमार बाल बच्चा नक नक बीमार पड़े, नाली उमाई घाण खप घरे उमाई पाणी जावच का नाही का नाही ना जे नाली रो पण नाली चाहिए हमें ना. वाटे ती जावा के तो बरोबर रस्ता याचा हमें ना. हमारी समस्या दूर ही जाओ सर, हमारे टांडेर काहीतरी विकास येईन चाहत.
हां, जम हां बोला.
जनाबाई मेरसिंग जाधव, राहणार कृष्णनगर. आम्ही दोघी सासूना घरातनी रांडा भाव. आम्हाला कोठं घर नाही राहायला, कोठं नाली नाही आमच्या दारासमोरून, काही नाही, कोणत्या गोष्टीची व्यवस्था नाही, राहायला पण घर नाही आम्हाला.
वनिता कैलास चव्हाण. जे मार बाल छोरा बेटोच उपस्थित ना तो रात्री बारा वाजता तो कोणतरी एक ग्रामपंचायतीर कोणतरी बी वन सपोर्ट दिलेच एक मनक्यानं आणि डिझेल आणि पेट्रोल पडदा नाकेच तो येर जिम्मेदारी हे लोकरी गरम सर. आणि आता त्या जर काही हेजाय मार मुलानं तर हे जिम्मेदारी हे ग्रामसेवक.
बोलत आहे. हा माझा शेडचा कागदपत्र पूर्ण घेऊन गेलेले आहे, डॉक्युमेंट येतो म्हणून म्हणते, पण ते काय शेड आलेला नाही आहे आतापर्यंत. हा माझा मुलगा अपंग आहे. सर्प तिकीट आण म्हणून म्हणले, यवतमाळहून आणून दिलेले आहे सर्प तिकीट. त्या सर्प तिकिटाचा पण लाभ घेतलेला नाही आहे मी. पगार पण झाली नाही आहे माझ्या मुलाची. हां, नाली आहे माझ्या घरापासून, एवढा घाण आहे, त्या घाणमधून मी इथपर्यंत जात आहे, कमरापर्यंत खुपसत आहे, तिथून चालली जात आहे, पण रस्ता नाही आहे जा जायले. ह्या ग्रामसेवकला, ह्या याला सरपंचाला सांगितलं पंधरा वेळेस की मला रस्ता करून दे काका, येथून मला रस्ता करून दे. हो बाई, तुझी मागणी आम्ही भरपूर करते करते रस्ता, पण ते आतापर्यंत रस्ता झालेला नाही.